नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील ग्रामपंचायत केंचेवाडीवर तसेच वैयक्तिक झालेल्या आरोपांच्या बाबत केंचेवाडी ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच सौभाग्यवती श्रुतिका तुषार बागडी यांनी चंदगड पंचायत समिती, चंदगडचे तहसीलदार तसेच चंदगड पोलीस ठाणे यांच्याकडे तक्रार देत आरोप करून बदनामी करणाऱ्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. यावेळी भाजप युवा मोर्चा चंदगड तालुका अध्यक्ष ऋषिकेश कुटरे, केंचेवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच लक्ष्मण पाटील, सदस्य नामदेव कुटरे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुषार बागडी, केंचेवाडी लोकनियुक्त सरपंच असून माझ्यावरती अ, माझ्यावरती अ, शासकीय कार्यक्रम न केल्याचा आरोप दाखल होणे करण्यात आलेला आहे विरोधकांनी. त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही आणि आम्ही रीतसर गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार करून या अफवांवर कुणीही लक्ष देऊ नये.
मी लक्ष्मण भुजंग पाटील, केंचेवाडी गावचे उपसरपंच. तर प्रोटोकॉलनुसार जे काही कार्यक्रम असतील, शासकीय योजना जे काही कार्यक्रम असतील, ते सरपंच मॅडम आणि आम्ही सर्व राबवत असतो. परंतु काही विरोधकांनी जे आमची नाहक बदनामी करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो फार चुकीचा आहे. याच्यासाठी आम्ही बी डी ओ साहेबांच्याकडे रीतसर तक्रार दिलेली आहे, तरी त्यांच्यावर योग्य ती कारवाई होईलच. आणि मेहरबानी करून इथून पुढे गावातील किंवा अन्य गावातील किंवा इतर कोणीही आमची बदनामी करू नये. प्रोटोकॉलनुसार सर्व प्रकारच्या जयंत्या ज्या दिलेल्या आहेत त्या आम्ही नेहमी सा नेहमी करत असतो. आणि समजा जर का या बदनामी करण्याचे नाही थांबवले तर त्या लोकांवर योग्य ती कारवाई करून आम्ही अब्रू नुकसानीचा दा दावा दाखल करण्यात येईल एवढं.